ऊन तर बाई आता साजराच तपायला लागलो का हो? हा लय आता बाई जसं दही पारून मी गच्चीवर गेलती आज ना मग उलशक वळ्या घातल्या म्या मुंगाच्या उडदाच्या मुंगाची डाळ मिक्स करून ते माझोळ अं, याची डाळ होती मा बहीण मसूरची डाळ दिलती धाडून, तर मसूरची डाळ लगे मुगाची डाळ आणि उडदाची डाळ आणि त्यात लागे मी अशी हरभऱ्याची दिली टाकून आणि चारी डाळी अशा मिक्स केल्या आणि भिजू घातल्या आणि सकाळून वाटल्या आणि त्याच्या वड्या घातल्या. तर अं, दुपारून मी काय सांगाय सावली गेली आली का म्हणून उन्हात वळायला म्हणून गेलती बाई, ओशी पाय जोईले म्हणून सांगतो मग काय सांगू मग म्हणून राहिली बाई फन ऊन आणि एका दिवसात वळ्या साजऱ्या दोन्ही कोण झाल्या. आता अंदरून आहेत म्हणा वल्या नंदीस भाऊ घालाच लागतात, पण तरी बी तरी बी साजऱ्या व्हायला म्हटलं अशा काही बोला नाहीत काही नाहीत. ओ my बाई शांताबाई मग माय माय चिप्स केले काल माय एका दिवशी वाहिले ना मला. हा काहीच नाही, आज फक्त मी दौडत तेवढ्या पुरते ठेवले, आता घमिल्यातच ठेवले. अं, म्हटलं जाऊ दे एक दिवसाचं ऊन अजून दाखवून द्या जायचे एका दिवसात वाहिले म्हटलं ऊन का कमी तपून राहिलं माया झाला माय साजरं ऊन तपणं आता. माय बाई तुमचं झालं का सुरू वाळवण? माझं बाई अजून मजे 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 चालूच आहे. हो बाई मा मेन म्हणजे औंदा चिकाच्या कुरुळ्या झाल्या बाई सतुबाई न दिल्या मला घालून <laughs> हे मीनाच्या डिलिव्हरीच्या मला बी काही काही झाल्या म्हणून मला बी आटपलं. नाही तर मला समज होते त्या चिकाच्या कुरुळ्यातच अं, बोजा बसते. <laughs> तुम्हाला तर माहित आहे काय बाई ते गटतच नाही बाई मला. औंदा बाई माझ्या आयतीच खावली बाई. ह मीनाच्या घरी केल्या तर मी गेली तर मग तेले म्हटलं तर मग सतुबाई आल्या मला करून दिलं. ह साजऱ्या अं, पाच किलोच्या केल्या म्हटलं औंदा म्या कुरुळ्या. हो एवढ्या लागत नाही का बरी मले, पण म्हटलं आता करून देणारे हात तर घ्या करून. पुढच्या वर्षी करायचा घोर नाही. <laughs> पुढच्या वर्षी येते का मेळ? हा औंदा सतुबाई होत्या म्हणून देईन दे ना करून एवढ्या. <laughs> हो माय बाई तुम्ही बरोबर आहे तर बाई तर बस साधून घेतलं बाई व. हा गोळ्या संग नाळ्याची जत्रा झाली बाई तुमची. आमच्या राहिल्या बाई कुरुळ्या राहिल्या मा शोभे करत लागतात मला औंदा तर. पापड एक पापड नाही मागं राती ते म्हण पापड भाज म्हणलं माय एक पापड नाही राहिला, पापड नाही राहिला औंदा लोणचं नाही सारे निपूर झाली बाई. यंदा धमधम करतो बाई. मागच्या वर्षी काय केलं शांताबाई मग उलसकच लोणचं घातलं बाई आंब्याचं, औंदा सरलंच ना मग. अन काहीच नाहीत मागत ते मला पापड गिपड आमच्या घरी एवढं आवडत नाही तसं काही असं मागून नाहीत खात, दिला तर खातात पण असं की भाजू का आज करू अन राती मला म्हणत का पापड गिपड भाज ना लय दिवसाचे भाजलाच नाही. म्हणलं बापा झाला आता करतो म्हटलं औंदाचे. माघारी आहेत बाई हो, माघारी आहेत म्हणा अन तरी अं, किलो अर्धा किलोचे असतील. अ मन कर ना मग देईन ना मी वीस पंचवीस पापड देऊन देईन. हा नाही हो मी घालतोच लाटू लागेल शिंदे येतोय का परी <laughs> त्याला वीस पंचवीस पापडानं काय मला होणार आहे. <laughs> नाही व खा पुरते आता भाऊन मागला म्हणून राहिलं तर आता कसा काय उंडा भिजवतो का तू असं म्हणून राहिली की खा पुरते देईन मी वीस पंचवीस पापड. मग एका पोरी नाही केली की अं, तू देजो मले नाही याची चव. <laughs> हो अहो असं करणार व आ हे पा एक एकीनं भिजवाना उंडा आ नाही ते एकटीचं कोणाचं होत नाही पापड लाटणं. आ आपापल्या घरी मुक्या मुक्या तोंड दाबून बुक्क्याचा मार खाल्ल्यापेक्षा आ कंबरला हिसकून घेतल्यापेक्षा समध्या मिळून करू ना मग. आ एका एका दिवशी तर तीन तीन चार चार किलोचे पापड लाटणं होतात. तिघी चौघी जणी बसलो की आ घरचा धंदा जसा मागं पुढे करा दोन तीन दिवस आणि बरं बरं करून टाकू सगळ्याचे पापड. हा एक दिवस मी उंडा भिजू, एक दिवस तू भिजू, एक दिवस तू भिजू, असं करतास किती. औंदा मी साजरे बाई सात आठ किलोचे पापड करतो बाई शांताबाई. बाई यंदा मला भैलीच ना एक पापड नाही राहिला म्हटलं माघारी तुम्हाला मग काय सांगू. ह्या पा त्या रोजी अं, ते माई ननदचा अं, ननदच्या घरची पाहुणे तुम्हाला म्हण नंद आलता मला आणि लागे त्याच्या संग एक माणूस होता बाई त्याच्या गावातला. ह्या बा पापडच नाही. इमलीच्या घरी गेली म्हटलं माय ह्या बाय कुरुळी तळली भजी केले वडे केले माझ्या पाहुण्याला जेवण केलं ना माय बाई. हो नंद आलता इकडे आलता बाई काय जोडी पाहाले आणि त्याच्या गावाचा एक माणूसही होता हिमत नाही स्वयंपाकच कर जवळ वय हाय तर लगे अं, ते संग हाय तो माणूस केला बाई स्वयंपाक आणि पापडच नाही. मी गेली बाई इमलीच्या घरी तिच्या घरून आणले तीन चार पापड. सांगा असं कसं होते ना. अं, कानाला हात लावला तर आता सात आठ किलो लागतो बाई. शांताबाई चालते मग. हे बाय अ बाय मी काय म्हणतो बंद करणार. हे बाय वड्या गिड्या हे ते अमकं डमकं करून घ्या. चक्की लागली नाही मला ते अजून मशीन लागली नाही का शेव्याची. हे बाय शांताबाई शेव्या करायला जासान तर मला सांगा बाई हा संग जाऊ मग. मग कसं जायचं सोबती असली की बरं राहते मग. हा आणि टाकल्या जातात जशा एका दिवशी टाकू गहू करून एका दिवशी आणू करून. तर म्हटलं अं, पापडाचं खरंच व करू व समजा जणी मिळूनच. एकटीच्या बाई भलं जिवारची बाई माय बुडी तर लाटू लागत नाही माय अन काही नाही मला एकटीले बसा लागते बाई दिवसभर ते पापड लाटत. आणि संध्याकाळी स्वयंपाक करा असं आहे हाय का का संध्याकाळी नाही केलं चालते. त्याच्यापेक्षा हे बा मेळच आणू. आ दाई गी घेऊन या सगळं पीठ गीट दळून आणा आणि मग एक एका दिवशी एक एक भिजवा. हा दोन दोन दिवस लागते ना का बरी लयच मी चार चार पाच पाच किलोचं केलं तर मी तीन किलोचे करतो बाई, त्याच्या उपर नाही करत बाई मी. तीन किलोचे बस झाले बाई, दाय का सस्ती आहे माय. अन खाले काय बाई खाले का कमी लागते. हा जेवढं था- खाल्लं तेवढं कमीच आहे. चालते बा मग चालते. हे पा मग पापडाचं काही घाई नका करू मग मन कर ना तू काही टेन्शन न घेऊ. हा खापुरते पापड माघारची नेसू आणि जसे थांब मग ब- चार पाच दिवस म्हणजे कसं हे बारकं चिरकं होऊन जाते. हा आता ना मी अं, साबुदाण्याच्या कुरड्या करतो म्हटलं तसं कारण काही आलूचे पापड गिपड करतो म्हटलं आलू आणले माघारी तर हा दोन तीन दिवस जातातच मग त्याच्यात. हा पापडाला कसं मग एकटा बसलं की बसलो नाही वा सरिता. हो चालते ना. माहित माय अजून दायचाच पत्ता नाही. <laughs> दायच नाही आणली माघारी अजून. तुमच्या करण पहिले मग बजे बजे येतेच माघारचं मग सगळ्या शेवटी केलं चालते माघारचं.
हा हो, सकाळीच आलो. हो, कशी आहे काका तब्येत? अ, चांगली आहे चांगली आहे. पोरं बाळ मजेत रे बा.
अय माय बाई, हे तर किसना भाऊ आहे तो. आले असतील का आले?
अरे बोला महिला मंडळ, काय चालू होती बाबा मीटिंग?
<laughs> आमची मीटिंग काय, आमची मीटिंग लय टफ विषयावर असते. हो, संसदेत एवढे विषय गाजत नाहीत तेवढे आमचे विषय असतात म्हटलं. मुद्दे लय कठीण आहेत आमचे आणि मेनही आहेत तेवढेच.
<laughs> हो बा, ते तर आहेच बा. आता तुमचे मुद्दे मेन नाही राहतील तर कोणाचे होतील बापा? हा <laughs> बरोबर आहे बरोबर आहे.
लय चक्कर मारला किसना भाऊ, काही आहे कशी काय आले? सहज आले का? मंद आली का?
अरे नाही नाही वहिनी, ते नाही आली, मी एकटाच आलो. मला इकडे ऑफिसचं काम होतं, इकडे आलतो वर्ध्याले. मग म्हटलं चला <laughs> जाऊच इकडे. आलो मग आता आता बस निघालो.
माय बाई लय धावपळ.
हो सुट्टी नाही ना, या ऑफिसच्या कामासाठी आलतो. कामात काम आलो इकडे. मग म्हटलं आलो इथं मारा एक चक्कर. <laughs> गाडी होती साहेबाची, मग आलो. बस निघतोच आता. कसं काय मजा? चंद्रा भाऊ कुठे गेले वावरात?
हो अरे तुमचे भाऊ सापडतात कुठे? का घरी नाही दिसले, गावात नाही दिसले की कुठेच नाही शोधायचं होती ती सरळ मळ्यात चाललं जायचं.
<laughs> हो बरोबर आहे बरोबर आहे भाऊच. बाकी मन करणं वहिनी काय म्हणते किसना?
आता तुमचाच पुतण्या होय, तुम्हाला माहित नाही काय? <laughs> शाळेत जायलाय.
हो लय भारी केस आहे तो. <laughs> त्याला म्हटलं नाही मा- त्या दिवशी होता ना, म, तर म्या म्हटलं त्याला, म्हटलं का रे कसं काय, तर म्हणे बस म्हणे काका. म्हटलं फार चांगलं गड्या, हुशार आहे पण.
काच हुशार बाबा भाऊ ऐकतच नाही, निराळा उन्हाळक्या करते. अभ्यास म्हणून त्या चितच नाही त्याचा अभ्यासात.
करील करील, लहान आहे अजून, करते ना. तसा हुशार आहे पण तसा समजदार आहे.
हो तशी समजदारी तर साऱ्या दुनियेची अंगात आहे, फक्त अभ्यास करायला लागते एवढंच नाही समजत.
<laughs> बरं येऊ का मी आज घाईत हा? ते आता इकडून वर्ध्याला जाणं डबल, आणि साहेबाले भेटलं की मग मुंबईले.
हो हो जा बापा जा. <laughs> बरी भेट झाली आहे गाणं.
हो तुम्ही होते होते म्हणून भेट झाली, नाही तर मी ते गेलो असतो तिकडल्या तिकडे. आता आलो वहिनी मी हम्म, तरी नऊ साडेनऊ वाजले असतील, रात्रीच आलो जसं इकडे. मग सकाळी म्हटलं चला आता आलो असतो भेटी जाऊन, बाबाची अशी भेट होते. आता याच लागते ना बारशाले.
हो सांगे मी ना म्हणे लेकराच्या परीक्षा गिरीक्षा झाल्या, श्रावणीची परीक्षा झाली, राणीची परीक्षा झाली की मग कार्यक्रम करतात म्हणे. <laughs> सांगे त्या रोजी ठेवलं ना मग आम्ही नाव साजरा.
हो पिंकीनं फोटो पाठवले ना वहिनी, हं, मस्त केलं.
ते फोटो पाठवते नाही? हो.
हो फोटो पाठवले ना, नावही मस्त ठेवलं शिवम. <laughs> आता काय, आता कार्यक्रमच राहिला. कार्यक्रम कधी होते आपापल्या सोयीनं. ते मेन जसं आहे तसं बारा दिवशी बा नाव घेऊ ठेवणं, बाळाला पाळण्यात घालणं, ते समजा झालं जाय तिकडे. आता हे काय कार्यक्रमच आहे.
हो मग काय तर बरोबर आहे. ते महत्वाचं काम झालं, पाण्यात टाकलेलं करू कसं बरं राहते. <laughs> नाव ठेवणं हे ते हो. कार्यक्रम काय आता काही केलात चालते, तुम्ही सव्वा महिन्याच्या पुढे केलात चालते.
हो बरं वहिनी येतो मी. हा
हो या या. लय हौशी आहेत बाई मीनाचा देर. मंदाई बाई लय वैली आता. हं, वयता वयता वयते लय लय साजरं झाला आता मस्त माय बाई. हो हो माय बाई फोन करते लागे मीनाले. त्या रोजी मी बसेलच होती मीनाजवळ, फोन आलता लागे. हो मी नाही बोलली साजरी तिच्या संग, हो, ते बोलली. मग व्हिडिओ कॉल होता ना तो दिसत जायत ना, मी होती त्याच्यात मग माझ्या संग बोलली कशी हा ताई, म्हटलं मस्त हा माय बाई. मग काय तर चांगलं चांगलं वयतेच, किती कधी दिवस कल्पना करीन ते. शेवटी तिला समजलं ना सगळे चांगलेच आहेत, चांगलेच आहेत ना माय, आता काय कमी आहे माय तिले. चाल वर बाई येतो बाई. हं? आता संध्याकाळचं झाडझूड राहिली, पाणी राहिलं भरायचं मला. आणि ते पापडाचं पाहू मग. हा उद्या आता जर शांततेनं आपापल्या घरचे चिल्लर चाल्लर करून टाका, मग पापडाचं करू एक खट्टा. नाही तर काही माझ्या एकली त्यांना काही लाट नाही होत बाई, माझ्या बलकशी टोंगा दुखतात बाई. आता तर बाई दिवसेंदिवस जसं माझा धंदाच होत नाही हो. पहिले काय बाई भरार धंदा होय काही वाटे नाही. आता तर बाई सकाळ ते भाजी स्वयंपाक पाणी करून त्यातच मला एक दोन वाजता काय म्हणावं आता. बाकीचं करतो म्हटलं की जीव लळकून देते मला.
अरे बाई अति काय करून राहिली आ? उठ उठ उठ. अंग कसं होते ते दारात बसत असतात का असं? मला बाई डोळेच भारी पडले, ते झोपच लागले होते मला. <laughs> मग डचकून जागाला म्हटलं बाई बाई कुठे गेली का हो? तू निजली नाही आहे ना?
नाही आजी, मला झोपच नाही आली, मग मी चालली आली होती बाहेर. आजी हे झाड किती मस्त आहे व, उलट कसं आहे. आजी मी मला घरी नेऊ का तिकडे हे झाड?
<laughs> कोणतं झाड नाही हे म्हणे ना हो. हे काय हो बाई, मी त्या ते तिकडे आपल्या घराच्या मागं ते एक आजी नाही राहत का, तिच्या घरून आणलं होतं. मी तुला आवडलं का?
अहो पाहि ना आजी, त्याला फुलंही आलं.
<laughs> ने ना माय, कुठे लावशील बाई मग त्या फलाटात जगा तर नाही तशी अशी जसं अंगण आहे का ती?
नाही ना, आम्ही आमच्या बाल्कनीत कुंडीत लावू ना, कुंडी ठेवली ना बाल्कनीत. आम- आम- मम्मीने लावले झाड कुंडीत लावले ना कुंडीत, हे पण लावू आम्ही कुंडीत.
माय बाई ने ना मग चिमे, एवढी हरी काय तुला झाडायचा फुलायचा फुलं आवडतात बाईला आहे ना? मग पाणी घालते का माय चिमणी झाडायले?
नाही, म- मी स्कूलला जाते ना गो आजी, मग मी ट्युशनला जाते आणि मग मी खेळायला जाते. मग मी झाडांना पाणी कधी घालू? तर अं, तर अं, झाडांना पाणी मम्मीच घालते. हं, या या झाडाला पण पाणी घालणार ना मम्मी? मग माझ्या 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 घरी पण असंच असंच फुल येणार.
ओ माय चिमणी कशी चुटू चुटू बोलते व. शाळेत जाते माय बाई, ट्युशनला जाते. हो माय लय हुशार आहे बाई पोरगी. <laughs> चाल ना मग आता घरात. अति कुठलं बसत?
नाही आजी, आपाजीन दादालाच नेलं बाहेर, मला नेलं नाही.
ओमा बाई बाहेर लय ऊन आहे ना, अन तू उन्हात गेली तर काळी होशील ना मग, एवढी गोरी पान महिन्यात आणि काळी झाली तर, म्हणून आप्पाजीनं नेलं नाही.
आणि दादा?
हो दे त्याला काळं, ऐकत नाही ना तो, जाऊ दे आता तो काळा काळा कुठं होणार. माई बाई गोरी गोरी राहते है ना, बाई घरी राहिली आजीजवळ शहाणासारखी. दादा मूर्खच आहे बापा, गदा आहे गदा, ऐकत नाही तो आजीचं, गेलाच तो आप्पाजी सोबत.
हा हा माहितीये का आजी, दादा घरी पण घरी पण असाच करतो. घरी पण घरी पण ऐकत नाही की मम्मीचं, पप्पांचं पण ऐकत नाही, मम्मीचं पण ऐकत नाही. मी ऐकतो आजी, मी गुड गर्ल आहे ना. माझे पप्पा म्हणतात माझी माझी बाई गुड गर्ल आहे. मी गुड गर्ल आहे ना मम- आजी? मी तुझं पण ऐकलं ना?
हो बाई, माय गुड कोणती बाय गुड गर्ल. हो माय बाई गुड गर्ल आहे माय बाई. तर माय बाई हे कोणी आले माय हैदराबादवाले का हो? सुलक्षणा सून आली का? आ नाही बाई, सून नाही आली, <laughs> लेकरच आले. माय बाई हो, लेकर लेकर कोणा संग आले माय मग?
आम्ही आमच्या पप्पांसोबत आलो.
अ माय बाई, तो पप्पा संग आले का? असं का? काऊन पेपर गिपर झाले का तुमची? परीक्षा गिरीक्षा झाली का लागे? <laughs> नाही बाई, त्यांना भेटीला आणले लेकरं. <laughs> आणि सुट्ट्या आहेत म्हणे एक दोन दिवस, आणि एक दोन दिवसाच्या काय काढल्या, आणले लेकरायला भेटीले. मागच्या वरीन आणलं होते, मी बोलली मी बोलली होती त्याले, म्हणलं अरे लेकरायले आणत जरा दाखव ना जरा आजी आबा, <laughs> तर त्याला वाटलं अशीन म्हणून त्यानं आणले. मग आता लेकरायले कालच आले. <laughs> हो असं का? मग पोरगं नाही आलं का मग?
आला ना माझा दादा पण आलाय ना. माझा दादा आप्पाजी सोबत बाहेर गेला. तो ना ऐकत नाही ना आजीचं. आ- आता ना तो काळा होऊन येणार, कारण तो उन्हात गेला ना. आणि उन्हात ना माहितीये का आजी, उन्हात गेला ना तर खूप खूप काळा होते. हो, म- मी मी नाही गेली, मी आजीजवळ घरी थांबली. मी काळी नाही होणार आता, मी गोरी गोरी राहणार. हो ना आजी?
<laughs> हो बाई, हो माय बाई, बाई ऐकत ना दोन दोन लेकरं ते म्हणत मला काही सुचणार नाही दोन दोन लेकरं. ते गेले गेले तहसीलवर काही काम होतं, मग पोरं नेलं, चाल रे बाबू गेला तो. ये म्हणे ही लागली होती मागं. <laughs> ते मग दोन दोन लेकरं कसे सुच नाही देती म्हणून इथे घरी ठेवलं. हो माय बाई असं का? बरं बाई बरं.
आजी तुम्हाला माहिती आहे का, मी ना आमच्या आजीच्या घरून हे झाड पण नेणार आहे माझ्या घरी हैदराबादला. हो ना आजी?
हा हो मग काय तर. हो जाशील त्या दिवशी काढू ना त्याले, आजपासून काढलं मातीतलं तर मरून जाईन ते. हा माय बाई झाडही ना टाका लागे. <laughs> आणि तो ते कुठे लावता माय? ते बाल्कनीत कुंड्या ठेवल्या म्हणते, त्यात लावले म्हणते झाडं, त्याला फुल आलं बाई आज. <laughs> आणि त्याला हरिकाला तो आवाज फोन बसला हो. अहो माय काल काहीच नाही. आता हे लेकरं आले तर लेकराला आईस्क्रीम आणलं त्यानं, आणि म्या बी खाल्लं. <laughs> मला काही ते चैन नाही झालं, मग घसाच बसला रे राहून राहून ते हेच होते असं. आता लेकरासाठी आणलं, लेकरं आजी खाय आजी खाय, म्हणलं बाबा मला नाही सहन होईन, तरी पोराला आणलंच लागे. नात ना तू हो <laughs> खा आजी खा आजी खा आलं मायन सांगा घसाच बसला. आणि त्या सर्दीनं जसं अंग असं ठणकून राहिलं, मला तसं बसल्या बसल्या झोप लागली, मला झोप लागली आणि ही बाहेर चालली आली. अन मग बाई अशी जाग आला मला, म्हटलं बाई पोरगी कुठे गेली. <laughs> त्या सर्दीनं अंग असं हे करून राहिलं ना, राडून आलं जसं. हो माय बाई सर्दीनं लय दुखते बाई अंग. मग आता आहेत काय किती दिवस आहेत माय बाई? नाही हो आता हे उत्साह काय चालले रश्मीच्या घरी, रश्मीच्या घरी नेतो म्हणे लेकरायला आणते इकडे तर, आणि परत दिवशी चालले माय. <laughs> आता शाळेचे पेपर राहिले ना, सुट्ट्या लागल्या ना दिले त्यांना आणले त्याच्या मधात. मग उन्हाळ्यात मग आमची रंभा जाते तिकडे बापाच्या घरी, मग लेकरं येतात तीच नेते, मग काही इकडे येऊ देत नाही, म्हणून मग त्यानं मधातच आणले त्याला. <laughs> त्याला वाटलं काही.
उन्हाळ्यात आम्ही आमच्या आप्पाजीच्या घरी जाणार. आमची मावशी पण येते तिथं.
असं का? हो माय, उन्हाळ्या दिवाळ्या तेच पाहिजे त्याले. दिवाळीत तर दोन दिवसासाठी येते, लेकराला आणत नाही. तिला म्हणतो का हो तू येतो तर लेकराला आणत जाय, तू येतो ना उभ्या उभ्या घराले पायाले, हा आम्हाला दर्शन द्यायले, तर कमीत कमी लेकराला तितक्या पुरतंच आणत जाय. आणत नाही बाई ते. हम्म, जाऊ दे, आणलं ना त्यानं आता. <laughs> जायचं रे पोट्टे हो, माघारी येता संध्याकाळी, माघारी हरभरा भाजतो मग. कायलेच कळते कायलेच पाहिला जाशील का आजीच्या घरी होया खायले? अहो हरभरा भाजतात ना मस्त, त्या आजीच्या वावरात हरभरा होता. सो आपला तरी माझा झालाय तयार तुम्ही याच्या पहिले. हा आजीच्या घरी आहे ना मस्त मस्त लागते.
तू चल जो ना मग, तू तुझ्यासोबत येईल ना मी, तू पण चल जो.
नाही व माय, तो आजीले नाही, तू येशील ना येजो, तू येत तो आजीले आणत शायनीच आहेस व.
नाही मग मी नाही येणार. माझ्या आजीला का नाही येऊ देत? माझ्या आजीला पण, आजी तुला पण खायचं आहे ना ते, आजी तुला खायचं आहे ना? बघा माझ्या आजीला पण खायचं आहे ना ते, मग माझ्या आजीला का नाही देत तुम्ही? मग मग माझी आजी नाही येणार तर मी पण नाही येणार, माझा दादा पण नाही येणार. मी माझ्या दादाला पण सांगते जायचं नाही म्हणून. तुम्ही माझ्या आजीला येऊ देत नाही ना, मग आम्ही पण नाही येणार.
हम्म, माझी चिमणी मला सोडून जात नाही. <laughs> गज मजाक करते ती आजी. सगळेच जण जाऊ आपण. <laughs> पा बाई नात काय आली म्हणतात, हा कसा जीव टाकला तिचा नात आजीत. <laughs> जाऊ आपण सगळेजण जाऊ.